राजबर्डी आश्रम शाळेत 76वा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राजबर्डी आश्रम शाळेत भारतीय स्वातंत्र्याच्या 76वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला असून प्राचार्य सौ AV Pawara यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मेरी मिट्टी मेरा देश या अभियानाअंतर्गत प्रतिज्ञा घेण्यात आले. तसेच तंबाखूमुक्त महाराष्ट्र ही प्रतिज्ञा विद्यार्थ्यांकडून करवून घेण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे गुणवान विद्यार्थ्यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आले. अशा पद्धतीने मोठ्या उत्साहात 76वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गावाचे सरपंच, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, ग्रामसेवक, गावकरी व शाळेतील सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.